माझ्या घरच्यांना नाही सोडत,
बर.
घरातल्यांना नाही सोडत. कळलं पाहिजे आपण काय वागतो, दुसरं काय बोलतो याच्यावर आपण टिप्पणी करायची काही गरजच नाही. काहीच बोलत नाही. आम्ही आमची लाईफ जगत असतो आनंदात. आम्हाला जे वाटतं, आमचं जे कर्तव्य आम्हाला वाटतं ते आम्ही करतो. एन्जॉय. तर तुमच्या का पोटात दुखतंय? चांगलं वाटायला पाहिजे ना तुम्हाला की बाई यांच्याकडे पैसे नव्हते ना आता यायला लागले, बाई माझा नवरा, माझं लेकरू. Guys, welcome back to my channel and welcome back to my new vlog. तर आज हा काय भोगी स्पेशल व्लॉग आहे आणि याच्यामध्ये मी खूप जास्त फुटली आहे, म्हणजे माझा राग, मी मागचं काय काय आठवलं मला आणि तर ते मी माझं व्यक्त केलं आहे, कशाचा आणि कुणाचा राग येतो ते. बट व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हाय गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे भोगी भोगी तर मम्मीने सांगितलं होतं हेअर वॉश करायचा, हेअर वॉश केलाय, कपडे वगैरे धुतले आणि आता लागली आहे स्वयंपाकाला. मिक्स भाजी करायची आहे ना आज. तर मम्मीने तर गावावरून सगळ्या भाज्या दिलेल्याच आहेत मला ऑलरेडी. तर आता फक्त त्या निसायच्या, कापायच्या आणि शिजवायच्यात. सो तीच तयारी करते. नवऱ्याला काम सांगितलं होतं एक, त्याच्यात पण त्याने गडबड केली. काय करू आता मी? घेवड्याच्या शेंगा दिल्या ते मम्मीने, तर त्याला म्हटलं मी आंघोळ करते तोपर्यंत प्लीज निसून देतोस का? आणि इतर वेळी चांगल्या निसतो हा, ह्या वेळेस त्याने ना फक्त धरल्यात आणि तोडल्यात, ओपनच केल्या नाहीत त्यांना. समजे म्हणजे नवऱ्याला काम सांगायचं नाही, हो ना?
हम्म.
हो. मम्मीने गाजरं कुठून आणली काय माहिती?
रानात ना.
आपल्या शेतात आहेत का?
मग लावलेले तो ऊस उपसून आणले मम्मीनी.
नाही
तुलाच माहित नाही तुझ्या शेतात काय आहे.
नाही रे गाजर,
आपल्याच रानात आणले.
तू बघितलं का?
मग उपटून आणले आणि धुतलेले मी स्वतः बघितले.
काय बोलतो?
हा, त्या मसोबाच्या त्या, त्या साईडला लावले.
हो का?
हम्म. कसं व्हायचं काय माहिती या पोरीचं.
हम्म, किती गोड गाजर आहे. माझी आई गावाकडची गाजरं, लाल गाजरं खूप खातो आपण इकडे सिटीमध्ये, पण ही गाजरं एक नंबर असतात.
गावरान गाजर म्हणतात त्याला.
बरं बरं, तेवढं माहिती आहे मला. गावरान गाजर म्हणतात त्याला.
काय म्हणतात का त्याला ते I will send afternoon, त्यामध्ये काय शब्द असतो?
हम्म.
इन बिन ऊन
I will send you in afternoon.
you in हा In अन झालं ते.
You नको टाकू. I will send in afternoon. In afternoon.
हम्म. हम्म.
चांगली भाजी दिली तुम्ही मला कापून, हे करून, निवडून.
निसून.
Thank you. हा, thank you.
हम्म. Welcome welcome येडकम येडकम.
आणि गपचूप खायची भाजी, नाटकं करायची नाहीत.
अरे खातो म्हणलं की.
मला एक गोष्ट सांगा, तुम्ही तिकडे सगळ्या भाज्या खात होते पप्पांसमोर, पप्पा ओरडतील म्हणून, आणि इथं काय होतंय तुम्हाला?
इसके पीछे बहुत बड़ा राज है, वो नहीं बताऊंगा मैं. अगर बताऊंगा तो सबको पता चलेगा.
नॉनसेन्स. खा हरभरे, खा खा खा.
मीच निवडलेत.
मीच निवडलेत. खा, एवढे नाही लागणार, खरंच खा.
नको.
अरे टोमना नाही मारला.
झालं माझं, बाद झालं.
झालं माझे. सकाळ सकाळ आज उठलाय आणि कुंभ राशीचे व्हिडिओज बघत बसलाय, मला पण पाठवत बसलाय. कुंभ राशीवाले लोक स्वतःसाठी खरेदी करत नाहीत, स्वतःसाठी कपडे घेत नाहीत, कुठलीही गोष्ट तोंडावर बोलत नाहीत, मनातल्या मनात ठेवतात, सगळ्या गोष्टी मनात साठवून ठेवतात. आणि मला पाठवतोय हा मला. म्हणजे आता तुम्ही समजून जा काय म्हणायचंय माझ्या नवऱ्याला. बरं, आम्ही दोघं खूप वेगळे आहेत, म्हणजे खूप डिफरंट आहे, खूप डिफरंट. म्हणजे आमचा एक पण गुण आमचा मिळत नाहीये. म्हणजे जर आमची कुंडली मॅच करायला गेली असती ना, आमचा तर एक पण गुण जुळला नसता. मी सांगते, कुठल्याच गोष्टीमध्ये आमचं मत नसतो की हा ठीक आहे, हे तुझं आहे, तू बोलती ते बरोबर आहे बरं का. दोघांची वेगवेगळी मतं असतात. माझंच खरं होतं तसं, हो ना?
हम्म.
कुठलीही गोष्ट असते, जी गोष्ट मला खूप जास्त आवडते ती आधीला बिलकुल आवडत नाही, आणि जी त्याला आवडते ती मला बिलकुल आवडत नाही. मी खाते पण मला आवडत नाही. मेथीची भाजी मला खूप जास्त आवडते, त्याला एक घास पण तो खाणार नाही. त्याला जे आवडते ते मला आवडत नाही. कपडे पण तो माझ्या चॉईसचे घालतो.
घालावं लागते.
घालावे लागतात. पण तुम्हाला काय वाईट कपडे घालायला देते का मी? चांगलेच देते ना.
हम्म.
मग
जे मला आवडतं ते घेऊ देत नाही.
काय आवडतं ते तुमचं नसतं चांगलं म्हणून घेऊन देत नाही.
हम्म.
प्रेझेंटेबल असावं माणसाने.
बर.
तुम्ही जर काही घेऊ लागले तर कसं घेऊन देईल मी तुम्हाला?
हम्म.
काय चुकतंय का गाईज माझं? माझा नवरा खूप साधा आहे, साधा भोळा शंकर आहे आणि मी त्याला भेटली आहे चंड.
हम्म.
तो खूप साऱ्या गोष्टी मनात ठेवतो. माझ्या एक पण गोष्ट मनात राहत नाही. आलं की डायरेक्ट धडकन बाहेर काढत असते मी. इथं अडकवतच नाही बिलकुल. जागा स्टोरेजच नाहीये कुठली गोष्ट मनात अडकवायची माझ्या. डायरेक्ट तोंडावर, कोण पण असू दे. बालिश दिसते फक्त, आगाव पण तेवढीच आहे. हाय ना आधी?
हम्म.
किती आगाव आहे तुमची बायको?
मरणाची.
मरणाची काळ्या. तर गाईज मी काय रे गाजर, बटाटा आणि आठवे ना वांग कापून घेतलंय. याच्यामध्ये आहेत हिरवे हरभरे, ज्याला मी लास्ट ब्लॉगमध्ये वाटाणे म्हटले होते. आणि ह्याच्यामध्ये घेवडा माझ्या नवऱ्याने निसला आहे आणि हे पावट्याचे वाल आहेत ते पण निसलेले आहेत. किती भाज्या झाल्या? एक दोन तीन चार पाच, पाच आणि हे सहा, सहा भाज्या झाल्या बघ. थोडे शेंगदाणे पण टाकते.
हम्म. आमच्या इकडे त्यामध्ये चुका, पालक, त्यानंतर ना आंबाड्याची भाजी, असं लय काय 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 भाज्या टाकतात.
हम्म चुका पालक वगैरे नाही करत रे इकडे आम्ही.
आमच्या इकडे टाकतात म्हणून सांगतो.
बरं बरं साहेब, ओके.
बोर.
ई बोरं बिरं नाही टाकायची.
गावाकडे केली होती ना अमावस्याला भाजी, ते सगळं असतं त्यात.
हम्म नको मग, हीच छान आहे आमची पुण्याकडची भाजी.
आज सोलापूरच्या ग्रामदैवताची यात्रा, श्री सिद्धरामेश्वर महाराजची.
हम्म हम्म
हा, लय मोठी यात्रा असते माहिती ना?
हो.
पंधरा दिवस टोटल.
हम्म
गड्डा भरतो.
हम्म
ह्यावेळेस गड्ड्याला जायला भेटतंय का नाही भेटतंय माहिती नाही. एकच दिवस सोलापूरमध्ये ना आपण.
हो.
त्यात बी म्हणतील सगळेजण चला गड्ड्यावर जाऊन येऊ.
कोणाला टाइम भेटणार आहे?
तेच की.
कुणालाच टाइम नाहीये गड्ड्यावर फिरायला.
बड्डे एकोणीसच्या रात्री आणि लगेच वीसला सकाळी निघायचं म्हणतात. बस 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 बस. अगं तुझं ते ऑगी ऑइल आहे, कमी वापर.
ऑलिव्ह ऑइल बोल, ऑलिव्ह ऑइल
ऑगी ऑइल. हा, मी ऑगी ऑइलच म्हणणार आहे. दोन हजाराचं ऑगी ऑइल,
मारा टोमणे. पचत पाय पचायचं पण नाही ते टोमणे मा ऐकून ऐकून तेल.
Oggi oil,
Olive oil.
Oggi oil.
जा रे तू इथून, काम करू दे मला.
नाही जाणार.
तिखट करू का भाजी? तिखट करू?
कर, मला काय नाही, तुला त्रास आहे, तुला त्रास आहे.
मी तसाही खाणार नाही म्हणा, मी उपाशी राहतो.
नाही.
दुसरा एक काम करा, बाहेर मेस मध्ये डब्बा लावा.
परवडायचं नाही. आज मेसला बी तेच भेटेल.
पैसे देते मी, मी पैसे देते, तुम्ही डब्बा लावा.
नाही, मेसला पण आज तेच भेटेल भाज्या, कळलं ना? अरे लय मोठा चमचा घेतला रे तू.
असू दे, बघन मी माझं, तुम्ही तुमचं बघा.
धर.
डब्बा लावा पहिला, तुम्हाला वेगळा.
बोलायच्या नादामध्ये खराट करशील भाजी. मीठ तीन वेळा टाकली.
हो दे माझी झाली तर, हो दे माझी, आम्ही आमचं बघू.
बघ,
तुम्ही पहिला डब्बा लावा.
बघेन मी माझं मी. चाललो.
जा. मम्मीने घरून तीळ दिलेत, हे घरचे तीळ आहेत आमच्या, सगळं घरून दिलंय, काहीच बाहेरून आणायचं नाही. कुठली भाजी करनीट खात नाही, मग काय बोलायचं. मोठा प्रॉब्लेम झाला, भाजी टाकली शिजायला, अर्धी भाजी शिजली आहे माझी. आणि काय सांगू आता, गॅस संपला माझा. किती पंधरा दिवसापासून वाट बघत होते, गॅस संपेल, गॅस संपेल, गॅस संपेल, आता संपेल, मग संपेल. आणि असं बिलकुलच विचार केला नव्हता की हा संपेल आणि आज संपलाय. म्हणजे प्रत्येक वेळेस मी स्वयंपाक करताना यार संपायला नको, संपायला नको असं करत होते. आज रिलॅक्समध्ये सगळा स्वयंपाक चालला होता माझा. काय बघते तर गॅस संपला. आता काय करू? आता आधी गेलाय गॅस आणायला. आम्ही गॅस कनेक्शन घेतलेलं नाही आहे, सो आम्हाला असाच गॅस आणावा लागतोय आणि खूपच जास्त टेन्शनचं काम आहे. बघू आता गॅसचं काम करून टाकणार आहे. माझ्या घरी गेले ना की फॉर्म भरून टाकते आणि गॅस घेऊन टाकते एक नवीन, कारण हे काय कायमचेच प्रॉब्लेम आहे. लग्नाला पाच वर्ष झाली, अजून आम्ही गॅस घेतला नाही आहे. आदित्य पण जास्त सिरियसली घेत नाही आणि मला काय बाहेर जाऊन स्ट्रगल करायचं नसतं, कुठं शोधायचा नसतो आणि आणायचा नसतो, त्यामुळे मी जास्त मनावर नाही घेत. पण हे असं होतं कामाच्या वेळेस मग गॅस संपणं आणि मग नंतर कामं आवरत नाहीत. आता ऑफिसला जायला लेट होतंय मला आणि गॅस संपलाय, मला खूप जास्त टेन्शन आलेलं आहे ॲक्च्युली ह्या गोष्टीचं. आणि ट्रिपचं पण टेन्शन आलेलं आहे. हां, तुम्हाला सांगितलं नाही ना ट्रिपला जाणार आहे, तर पॅकिंग वगैरे सगळं बाकी आहे माझं. प्लस मला प्रमोशनचे व्हिडिओज बनवायचे आहेत, दोन व्हिडिओ आहेत प्रमोशनचे, ते पण पेंडिंग आहेत. आणि मला माझ्याकडे वेळ नाही आहे बिलकुलच. आता कसं करू मला समजत नाही आहे. आणि प्रमोशन तर करायलाच पाहिजे आपल्याला, पैसे नाही आले तर फिरणार कसे?
अशा फिरण्यासाठी पैसे पण पाहिजे ना. आता सगळ्यांना वाटत असेल, मला एका ठिकाणी असं ऐकायला आलं, माझ्या कानावर आलं, असंच रिलेटिव्हमध्ये कोणतरी बोलत होतं की यांच्याकडे पैसे नाही, पैसे नाही म्हणत होते, एवढे रडत होते, मग यांच्याकडे पैसे कुठून आले? तर आम्ही व्हिडिओ बनवतो, मी व्हिडिओ बनवते, कष्ट करते, त्याची फळं मला भेटायला लागलीत आता, म्हणून येतात ते पैसे. करतो आम्ही खर्च, घेतो सोनं, करतो बाकीच्या गोष्टी एन्जॉय. तर तुमच्या का पोटात दुखतंय? चांगलं वाटायला पाहिजे ना तुम्हाला की बाई यांच्याकडे पैसे नव्हते ना आता यायला लागले. बाई माझा नवरा, माझं लेकरू ग, माझं सोनं आहे ग ते, माझं बाळ दमलं.
पळत पळत जाऊन आणली टाकी.
भेटली लगेच तुला?
हा.
काय बोलतो
मग
तू? कावेरीला सांगायला गेलेला का?
तिला विचारलं ग, टाकी एक्स्ट्रा आहे का, दोन टाक्या आहेत ना त्यांच्याकडे.
हा
मग म्हणली नाही, आज येणार आहे.
ओके.
मग ते तुला विचारायला आली ती ना.
मी व्हिडिओ कॉलवर बोलत होती, कोण आहे कोण आहे विचारत होती ती मला.
हा तेच. हम्म हम्म हम्म.
आणि मला एक काम करताना दुसरं काम मी करू शकत नाही. तिला म्हटलं शांत बस, नंतर बोलते तुझ्यासोबत. माझ्या नंदेचा कॉल आलेला, नंदूबाईचा आणि जाऊबाईचा, तर त्यांच्याशी बोलत होते. ट्रिपच्याच गप्पा चालल्या होत्या. इथे माझा गॅस संपलाय, तिकडे मी ट्रिपच्या गप्पा करते. किती सिरियसनेस आहे बघा तुमच्या बायकोला.
नवऱ्याला पळवलं.
<laughs> अहो किती दिवस झालं, पंधरा दिवस झालं ना संपेल संपेल म्हणतोय आपण, आणि तो आज संपलाय.
हो.
चल चल पटकन आवरते आता मी.
अरे बनावा पटकन, दहा पंधरा मिनिट राहिले तुझ्याकडे, पटपट आवर. त्यात तुझी चूक नाही, गॅस संपला मधीच, गॅस संपला मधीच.
तुझी पण नाही. अरे यार तू पडू नकोस राव आता. स्ट्रेस मध्ये काय आहे पण मी एवढी
कुणाबद्दल बडबड करत होती तू एवढं?
कधी
आम्ही फि फिरायला जातो ते दुखतंय काय, मी ऐकलं नाही नीट.
फिरायला जायचं नाही रे, ते आपण सोनं केलं ना, त्याच्यावर मला एक आलं कानावर की यांच्याकडे पैसे नाहीत मग कसं करतात.
हां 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 हां. हम्म हम्म हम्म
आणि आता फिरायला जायचं पण मधीच बोलले,
हम्म हम्म हम्म.
तेच बोलत होते. काम करतो आम्ही, कष्ट करतोय, देवाच्या दयाने येतय म्हणून फिरतो.
बर. हम्म हम्म. बर. ओके.
जेव्हा येत नव्हते तेव्हा नाहीच म्हणणार ना, येतय तर आता सांगतोय, आहे तर आहे, नाही म्हटल्यावर नाही.
हम्म. ते
बरं लोकांचं कसं असतं माहितीये का, आपण जर एखादी गोष्ट कोणाला सांगितली ना की लोक त्याचा बाऊ करतात, आणि जेव्हा आपलं चांगलं होतं ना तेव्हा त्यांना खुपतं, आणि जेव्हा आपलं चांगलं नसतं ना तेव्हा लोक रडून ऐकतात आपण जे सांगतो ते.
हां.
म्हणजे आपण आपले कुठलेच प्रॉब्लेम कुणाला शेअर करायचे नाहीत, आपलं म्हणून पण करायचे नाहीत. कळलं का?
हम्म.
ते माझ्या कानापर्यंत आलं ना आधी काना मला ना मग असं म्हणजे सटकते.
हा. हम्म हम्म हम्म.
मी तोंडावर बोलणारा माणूस आहे. एखाद्या दिवशी जर तो माणूस समोर आला तर मी त्याला डायरेक्ट तोंडावर पण बोलू शकते. मी माझ्या घरच्यांना नाही सोडत,
बर.
घरातल्यांना नाही सोडत, ज्यांच्या बरोबर राहते त्यांना.
हम्म. स्पेशली मला.
हा, तुला तर नाहीच सोडत. मागे आजीबाबाचा विषय झाला तेव्हा पण मी बोलले.
हम्म.
आणि तुला सांगू का, ते आजीबाबाचं पण आता लोकांना वाटत असेल की आजीबाबाचं ते व्हिडिओ बनवलेला मग काय झालं वगैरे, ते मला नाही सांगायचंय कुणाला.
हा.
ऍक्च्युली कसं असतं ना, आपण कुणाबद्दल काय वाईट विचार पण करत नसतो, पण जेव्हा आपण एखादी गोष्ट मिळवतो ना आयुष्यात आणि ती गोष्ट त्या लोकांना मिळालेली नसते ना, ते लोक आपल्याला ज आपल्यावर जळायला सुरुवात करतात.
येस.
आणि जोपर्यंत आपण गरीब असतो ना तोपर्यंत त्या लोकांना काहीच वाटत नाही, पण जेव्हा आपण प्रगती करायला स्टार्ट करतो की लोकांना टोचायला सुरुवात होते. मग स्वाती काही पण नाही बोलू दे तरी पण स्वातीच्या नावाने वाईट बोललं जातं, स्वातीच्या नावाने खडे फोडले जातात. आणि जेव्हा स्वाती बोलेल तेव्हा तर मग अजून मिरची झोमणार. असं आहे. समजदार को इशारा काफी. आम्ही कुणाबद्दल कुठलाच वाईट विचार करत नाही, कुणाबद्दल कुणाला वाईट सांगत नाही, कुणाबद्दल कुणाचं काहीच बोलत नाही. आम्ही आमची लाईफ जगत असतो आनंदात. आम्हाला जे वाटतं, आमचं जे कर्तव्य आम्हाला वाटतं ते आम्ही करतो. जर त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला होत असेल तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे, आमचा प्रॉब्लेम नाही.
थापतानाच तिळ लावायचे असते तर रे शानी.
हो, I know, पण मी जरा ते गेली मी ना फ्लॅशबॅक मध्ये, कोण कोण माझ्याबद्दल काय विचार करतं किंवा किती वाईट विचार करतं.
हा. किती शानी आहेस. कसं व्हायचं तुझं काय माहिती.
एका बाजूने लावलाय ना तीळ, गप खावा, नाहीतर काय.
हम्म.
बरं, मला एक कमेंट आली होती मागे की ही खूप बालिश आहे, खूप ओव्हर ऍक्टिंग करते आणि हिच्यामध्ये खूप ॲटिट्यूड आहे.
हम्म.
हो आहे माझ्यात ॲटिट्यूड, आहे माझ्यात ॲटिट्यूड.
असू दे ना तिचं.
हा
पण मला काय म्हणायचंय, असू दे, कमेंट केली तिच्या तोंडाने केली, पण तिला काय करायचं बाबा, तू बालिश आहे, तुझ्यात ॲटिट्यूड आहे, तू लहान लेकरागत करते, तुझ्या नवऱ्याला.
नाही नाही, मग मी रिप्लाय दिला, हो आहे मी.
हा. हा मग तेच ना आहे, आम्ही आम्ही मान्य करतो ना, तुझ्या नवऱ्याला चालतंय, तुझ्या सासूला चालतंय, तुझ्या दिराला चालतंय, तुझ्या नंदेला चालतंय, इकडं तुझ्या आई वडिलांना चालतंय, तुझ्या भावाला चालतंय, तुझ्या बहिणींना चालतंय, पायी पाहुण्यांना चालतंय, मग ही कोण कुठली बोलणार आहे?
विषय संपला. ते लोक मला लहान मुलासारखं ट्रीट करतात, ते मला सपोर्ट करतात, म्हणून मी माझं बालपण असंच जपत राहणार.
सपोर्ट करतात.
बालिश तर बालिश, आय एन्जॉय.
हम्म. आणि जीजू तर म्हणतो जसं आहे तसं लाईफ एन्जॉय करायची.
मग
आहे की नाही?
नाही तर काय, नाही त्याचं वाईट नाही वाटत आहे मला, मी सांगतेय, मला सांगायचंय की हो आहे मी, बोलत राहा,
हां. हे बघ. हम्म. बोलणारे बोलत असतात. बोलणाऱ्यांचं बोलणाऱ्यांच्या तोंडाला आपण कुलूप नाही लावू शकत. त्यामुळे अजून म्हणायचं की बाबा तो अजून चांगल्या पद्धतीने आम्हाला ट्रोल करत जा.
करू दे. तुला ट्रोल केल्याने माणूस फेमस होतो माहिती का तुला?
हां, तेच.
म- मानसीला मी म्हटलं, मी ते असं कधी कधी आरडून ओरडून व्हिडिओ बनवते ना लहान मुलांसारखं, मानसी म्हणत, मानसी मला बोलली तू बनवत जा ना.
हां. हम्म, हम्म.
मी म्हटलं अगं लोक खूप कमेंट करतात. मग त्याला बोल, ती मला बोलते जितकं माणूस ट्रोल करेल, जितका निगेटिव्ह कमेंट करतो ना तितका माणूस पुढे जातो.
हम्म. हम्म.
आपल्याला पुढे जायचंय, कोण काय म्हणतंय हे नाही बघायचं.
हां. ते रेग्युलेटर खराब झाले, ते आता जाताना काढून घेऊन जाऊ सोलापूरला, तिथनंच घेतलेलं आहे मी. भाजलं ना?
वाफ लागली रे.
हां हां, तिथूनच घेतलेलं आहे. मग ते चेंज करून घेता येते रेग्युलेटर.
Okay baby,
आता जाताना फक्त आठवणीत ठेवून काढून आणतो मी.
okay baby. Guys आवरले माझं, आता फक्त केस नीट करायचेत मला आणि जायचं आहे ऑफिसला, लेट नाही व्हायचं आहे मला बिलकुलच. तर मी ना फ्लॅशबॅकमध्ये जाते, म्हणजे मी जर कुणाचं काही वाईट न करता, कुणाबद्दल वाईट न बोलता जर कुणी माझ्याबद्दल वाईट विचार करतो तर माझं असं डोकं सटकतं. सगळ्यांसोबतच होतं हे तसं तर, बट कुछ नाही कर सकते. आणि ज्यांना वाटतं मी तशी बोलते किंवा मी त्या काही गोष्टी केल्या, मी कुणाचे काही व्हिडिओ बनवले, आईवडिलांवरनं व्हिडिओ बनवले किंवा काय काय बरंच काही, तर कसं असतं ना, माणसाला स्वतःला स्वतःचे किंवा स्वतः स्वतःला कळलं पाहिजे आपण काय वागतो, दुसरं काय बोलतो याच्यावर आपण टिप्पणी करायची काही गरजच नाही आहे. आपण दुसरा व्यक्ती जर काही बोलत आहे बोलत आहे तर याचा अर्थ असा नाही की तो तुम्हालाच बोलतो, आणि जर तुम्हाला वाटत असेल तुमच्यासाठीच बोलतो तर मग समजून घ्या तुम्ही. त्यामुळे जाऊ द्या, मी ते मागचं आठवून ब्रश झालं, फुटले. तर बाय बाय गाईज, ऑफिसला लेट होते, आवरते आणि निघते.